नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज एक आमटीचा जरा वेगळा प्रकार मी दाखवणार आहे. माझ्या आजीची ही रेसिपी आहे. याच्यासाठी आपण गरम मसाला, काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला, गोडा मसाला हा कुठलाही मसाला न वापरता ही आमटी छान अशी चविष्ट करणार आहे. आमटी करण्यासाठी एक दोन छोट्या छोट्या टिप्स मी सांगते. तुरीची डाळ जर छान शिजली नाही, तुरीची किंवा आपण ज्या कुठल्या डाळीची आमटी करणार असो ती डाळ जर नीट शिजली नाही तर आमटी किंवा सांबार छान होत नाही. तर त्याच्यासाठी शक्य असेल तर जी आपण डाळ करणार आहे तर ती धुवून एक जरा 20 मिनिटं पाणी घालून ठेवायची, म्हणजे ती छान शिजते. दुसरी गोष्ट अशी की हे छोटे असे पॅन मिळतात स्टीलचे हल्ली, तर त्याच्यामध्ये डायरेक्ट जेव्हा आपण डाळ शिजवतो तेव्हा ती छान शिजते आणि आपल्याला सोपं पडतं ते. म्हणजे एकदा त्या पॅनमध्ये डाळ शिजवून घ्यायची आणि नंतर त्याच पॅनमध्ये आपण भात पण करू शकतो. तर आता हे बघा, ही डाळ अशी अगदी छान शिजलेली आहे. तर जर शक्य असेल तर असे छोटे पॅन डाळीसाठी वापरणं खूप सोपं पडतं. तर आता ह्या डाळीची मी मस्त आमटी करून दाखवते. वेगळा पदार्थ वापरणार आहे, काय तो तुम्हाला आता कळेलच. तर आधी ही डाळ म्हणजे वरण आहे ते मी घुसळून घेते. लोखंडी कढई तापायला ठेवली आहे. थोडंसं तेल घालूया, जास्त तेल घालायची काही गरज नाही आहे. भाताचे आपण किती वेगवेगळे प्रकार केले तरी आमटी भात खाण्यामध्ये जो आनंद आहे किंवा जो तो सगळ्यांना आवडतं, तर आमटीला फारसा पर्याय नाही आहे. आमटी आपण खूप वेगवेगळ्या पद्धतीने करू शकतो. त्यातलीच आज एक वेगळा प्रकार मी आमटीचा दाखवतीये. तेल तापलेलं आहे, मोहरी घालायची, त्याच्यानंतर जिरं घालूया. जिरं मोहरी छान तडतडलं की आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. त्यानंतर हिंग घालणार आहे मी. सॉरी, हिंग जळेल आपला, त्याच्यामुळे मी लसूण घालणार आहे याच्यामध्ये. लसूण हा असा थोडासा ठेचून घेतलेला आहे. लसूण घालताना सुद्धा चिरून, ठेचून, मिक्सरमध्ये बारीक करून, कच्चा, तळलेला असे आपण बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने लसूण वापरतो. प्रत्येक वेळेला त्याची चव वेगवेगळी येते. असं जर ठेचून अधूनमधून लसूण वापरावा, छान लागतो तो. आता हा छान रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. मस्त वास येतोय लसणाचा आणि कढीपाल्याचा. लसणाचा रंग बदललाय. मी आता याच्यामध्ये हिंग घालतीये. हिंग आधीपासून घातला तर तो जळतो, त्याची चव पण मग चांगली लागत नाही. थोडीशी हळद घालतीये. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी गॅस बंद करणार आहे, कारण ह्याच्यामध्ये जर आपण डायरेक्ट वरण घातलं तर ते सगळीकडे उडतं आणि आपल्या टाईल्स पण खराब होतात, गॅस पण खराब होतो. त्याच्यामुळे डायरेक्ट फोडणीमध्ये कुठलंही लिक्विड घालताना आधी गॅस बंद करावा, त्याचं टेम्परेचर थोडंसं कमी होऊ द्यावं आणि मग त्याच्यामध्ये वरण घालायचं.
आमटी किती पातळ हवी आहे त्याच्यावर पाण्याचं प्रमाण अवलंबून ठेवायचं. परत गॅस लावून घेतलेला आहे मी. आता ह्याच्यामध्ये मीठ घालूया. ह्याच्यामध्ये गूळ साखर काही घालायचं नाही, अशीच याची चव खूप छान लागते. आणि मी जे म्हणलं होतं मी एक वेगळा पदार्थ घालणार आहे, तो मी आता तुम्हाला सांगते. माझ्याकडे मी अशी ही मिरची जी असते ना आपली तळणीची मिरची, त्याचा क्रश मी करून ठेवलेला आहे आणि ते मी तेलात घालून हे असं तयार करून ठेवलेलं असतं. म्हणजे काय होतं, आपल्याला फोडणीच्या भातावर किंवा दही पोहे म्हणा, दही भात म्हणा, त्याच्यावर पटकन एखादा चमचा घातला की त्याची चव खूप छान येते. तर हा आहे सांडगी मिरची किंवा तळणीची मिरची म्हणतो, त्याचा चुरा आहे किंवा त्याचा भरडा आहे. तर तो मी आता ह्याच्यामध्ये थोडासा घालणार आहे. म्हणजे याच्यामध्ये बाकीचा कुठलाही मसाला न घालता ही आमटी खूप छान होते. आपल्याला हवा तेवढा आपण घालू शकतो. साधारण 1 चमचा मिरचीचा भरडा घातला की एवढ्या आमटीला छान चव येते. आता मस्त ही आमटी उकळली की आपली आमटी तयार आहे. अगदी झटपट होणारी आमटी आहे, अगदी चविष्ट आमटी होते आणि एक वेगळा प्रकार असल्यामुळे आपल्याला आवडते सगळ्यांना. नेहमीची आपण चिंचगुळाची किंवा टोमॅटो कांदा वगैरे घालून करतोच, पण हा एक वेगळा प्रकार तुम्ही नक्की करून बघा, सगळ्यांना नक्की आवडेल. आणि जर तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे घेताना ऐन वेळेला फक्त आपण लिंबू पिळून घ्यायचं, म्हणजे एकदम मस्त टेस्टी. याच्याबरोबर भात, म्हणजे ही आमटी आणि हा भात खूप मस्त लागतो अगदी.